तर मित्रांनो, आपण आज चाललोय खलापूर तालुक्यातली एक नामवंत दावण आहे. म्हणजे आता जे मैदान झाले एक दोन पाडगावला, तिथं तर यावर्षी चालू सीझन मध्ये तर गुलालत गाडी आहे, दोन तीन गुलाल केलेले आहेत सलग. तर आपण भेटू आणि तुम्ही ओळखाल ती दावण कोणची आहे. आपण दावणीवर गेलेलो. आता आपला दर मंगळवारी म- मळला जातो मी, तर मळला दर्शन घेतो पहिले, नंतर आपण दावणीवर जाणार आहेत. राहा कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. लय दिवस आपला टॉपिक पण नाही आला, लय दिवस ब्लॉग नाही पडला, लय दिवस कुठल्या म्हणजे माहिती पडली नाही. तर माझे मित्र बोलायला लागले, बाबा ब्लॉग टाकतोस का नाही, व्हिडिओ कधी पडणार आहे. तर तुमचं प्रेम मला असंच भेटू द्या, म्हणजे मी असंच कंटिन्यू व्हिडिओ बनवत राहील. आणि माझ्या चॅनलवर चॅनलवर तुमचं चांगलं प्रेम भेटले, त्यामुळं आता माझं म्हणजे होप्स वाढायला लागलाय. त्यामुळं मी तुम्हाला कंटिन्यू असे व्हिडिओ आता बनवत राहील. पण आपला कसं अजून सीझन चालू नाही झाला ना, त्यामुळं जरा वेळ लागतोय. सीझन चालू झाल्यावर तुम्ही बोला, आपल्या घरी या मुलं, तुमचे जर पायऱ्यांचा प्रॉब्लेम येत असेल, बैल विकायचा असेल तुम्हाला, तरी आपण आपण चॅनलवर टाकू शकतो. घ्यायचं असेल, नवीन खरेदी केली असेल, फक्त मला फोन करा, आपण करू. तर आपल्या चॅनलचा उद्देश एवढाच राहणार आहे की खेड्यापाड्यातील बैल उजेड द्यायला पाहिजेत. म्हणजे ज्यांना पायऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत, काय प्रॉब्लेम असतील तर ते कसे समोर येतील, बाबा आम्हाला इकडे गेल्यावर शर्यत जमत नाही किंवा बैल भेटत नाही किंवा पै असा असा पायरा आम्हाला पाहिजे, आमच्या बैलाच्या गेल्यावर असा असा बैल पाळायला पाहिजे. काय प्रॉब्लेम असतील ते तुम्ही सांगा, म्हणजे आपण त्या हिशोबाने ब्लॉग बनवू, म्हणजे मला पण थोडे आयडिया येईल. चालेल, कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला पहिले लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिकवर दाबायला विसरू नका, म्हणजे आपली प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचेल. आणि व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. मित्रांनो, आपण वाड्यावर आलेलो इथं, पण शेटक्या भेटले नाही. तुम्ही बघू शकता बैल आहेत सगळे मागे. आपण शॉर्ट व्हिडिओ शेट भेटतील तेव्हा आपण नक्कीच आपल्या अकाउंटवर मुलाखत टाकू. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही गोट्या, खलापूर तालुक्यातली एक नामवंत दावण अजय हनुमान शेठ पिंगले यांची. तर आपण बघू शकता त्यांची दावण. जर बोललो आपण मळला आले तर भेट देऊन जावा. गोट्या आता सलग गुलाला त्या बैल, खूप चांगली अशी शरीर शरीरयष्टी आहे त्याची. आपण आज लवकर आलो तर इथं कोण नाही भेटत, दावणीवर सगळे गेलेत. हा नाग्या, नाग्याने पण गुलाल घेतलेले यावर. आता गेले नाही पंधरा ऑगस्टला, तब गुलाल लिया ना. आणि शाहीरचा आराम चाललाय इथं, शाहीर आराम करतो, बरोबर कार्यक्रम करतो.
बघू शकता. आणि यांचं नाव काय आहे दोघांचे? ये दोनों का नाम क्या है?
उसका देवा है, उसका रुआब है, उसका दबन है, उसका
इसका या तुम्ही हा समोर बघू शकता रुबाब, हा देवा,
उसका दबन
या आणि ही नवीन खरेदी आहे शेटची का दबंग.
दबन दबन
और इधर ये ये घर के, इसका नाम क्या है?
ये घर के बच्चे हैं सब। इसका नाम अभी नहीं रखे
नहीं रखे क्या? रखने का ना कुछ तो.
<laughs> रखेगा आने दो तो रखते।
हाँ क्या ये क्या अच्छे है. तुम्हारा नाम क्या है?
मेरा नाम मोटू सुरेंद्र है,
हाँ सुरेंद्र
ऐसे सब मोटू कहते हैं।
मोटू कहते हैं. हाँ मोटू अंकल है, बहुत अच्छे से. अभी ये क्या साफ सफाई कर रहे थे इधर, साफ सफाई चालू होती तर आपण आलेलो मस्त. आलोय काय म्हणतो. अब आने का ना शर्यत के लिए कभी कभी?
अरे मेरे को टाइम है, जाता है बाकी मेरे को टाइम ही नहीं है।
हाँ क्या?
वो चार बजे मेरी दुहाई है, तब चार बजे दूध निकाल के फैक्ट्री में देने का।
हाँ क्या? और ये गाय भी दूध निकलते रहेगा.
हाँ सब निकालना पड़ता है।
समोर बघू शकता म्हशी पण आहे तिकडे आणि गाय पण आहे. हा शाहीर बसलाय मस्त. हे देखो बैलांची रक्षा करायला कोण रात्री आला सोडला विडला तर बघा इथं बैलाला जवळ पण नाही जाऊन देत, कुठल्याच बैलाच्या जवळ जाऊन नाही देत. हो तुम्ही बैलाच्या जवळ गेला तर डायरेक्ट अंगावर येतोय उघडी टायगर.
वो देखो बैठा उधर देखना, उसको पैर भी रखेंगे तो वो भला नहीं आता, वो आगे फेंकेगा नहीं।
हाँ वो उसको मालूम है बैल मेरे को कुछ नहीं करेगा, मैं वो बैल को कुछ नहीं करेगा.
नहीं, उसको लात भी मारते हैं ना तभी नहीं सुनता वो भला, तभी जाएगा पजरे उसको।
हाँ क्या?
ऐसा उसका काम।
मित्रांनो बघू शकता तुम्ही शेठचा वाडा. तर शे बैल पलवता पलवतो शेठ आपले खिल्लारची जोपासना करत आहेत. खिल्लार तीन गाय आणून ठेवलेले आहेत तिथं. तिथं मस्त कालवड आहेत, काय क्वालिटी कालवड आहे ना, एक नंबर. आपल्याला ते जाम आवडले. हे बघा हे कालवड आहे मस्त अशी आहे त्या. आणि ही खिल्लार कालवड कशी बघता एकदम भारी. तर मित्रांनो बघू शकता शेठ शर्यत करता करता खिल्लारची पण जोपासना करत आहेत. इथे खिल्लार कालवड बघू शकता, मस्त अशी खिल्लार कालवड. आणि इकडे बघू शकता खिल्लार गाई पण आहेत. म्हणजे शेठ खिल्लारचं संगोपन पण चांगल्या प्रकारे करत आहे तिथं, बघू शकता इथं. आता आपण व्हिडिओ बंद करतो. हो.
नाग्या शेटची धावून तुम्ही बघू शकता. आपण शेटची मुलाखत घेणार आहेत लवकरच, बघू कधी वेळ येतोय तर नक्की वाडीवरून आपण मुलाखत घेऊ इथं. वाटे शाहीर फुल फिटनेस.